Nanded लोकसभेसाठी सव्वीस लाख सातशे त्र्याण्णव मतदार आहेत. निवडणुकीसाठी पंचवीस हजार डिपॉझिट ठेवण्यात आले असून एका ईव्हीएम मशीनमध्ये पंधरा उमेदवारांची यादी आणि एक नोटाचे बटन ठेवण्यात आले आहे. अठ्ठेचाळीस हजार मयत मतदार वगळण्यात आले असून मतदान करण्यासाठी सोळा प्रकारचे मतदान ओळखपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर पंच्याऐंशी वर्षांवरील वयोवृद्धांना मतदानासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे.
आहे त्याविषयीची सगळी माहिती आणि त्याचं शेड्यूल किंवा त्याचं वेळापत्रक हे सुद्धा सांगितलं आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघांचं क्षेत्र येतं, त्यापैकी नांदेड आणि हिंगोली या दोन लोकसभा मतदारसंघांच्यासाठी जो कार्यक्रम आहे तो मी आपल्यासमोर थोडक्यात मांडतो. आज दिनांक सोळा मार्च रोजी याची घोषणा झालेली आहे. अठ्ठावीस मार्च रोजी या दोन लोकसभांची आणि इतर काही लोकसभांची अधिसूचना निघेल. दिनांक चार एप्रिलपर्यंत नामनिर्देशन पत्र भरण्याची अंतिम तारीख असेल. या सगळ्या नामनिर्देशन पत्रांची छाननी ही पाच एप्रिल रोजी होईल. उमेदवारांना जर माघार घ्यायची असेल तर त्याची अंतिम मुदत ही आठ एप्रिल राहील. सव्वीस एप्रिल रोजी आपल्या जिल्ह्यातील हे आठ विधानसभा मतदारसंघ जे नांदेड आणि हिंगोली लोकसभेला जोडले आहेत त्यांचं मतदान होईल आणि चार जूनला त्यांचं काउंटिंग म्हणजे मतदानाची मोजणी होईल. आपला एक विधानसभा मतदारसंघ लोहा हा लातूर लोकसभेला जोडला आहे, त्यासाठी अधिसूचना बारा एप्रिल रोजी निघेल आणि त्यामध्ये आपला जो रोल आहे तो मुख्यत्वे करून मतदानाचा आहे, ते सात मे रोजी होईल. अशा प्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये दोन टप्प्यांमध्ये मतदान हे विभागलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर एकोणतीस सव्वीस लक्ष सव्वीस लक्ष त्र्याण्णव हजार सातशे पंधरा एवढे मतदार आपल्याकडे आहे, ज्यापैकी अठरा लक्ष त्रेचाळीस हजार हे नांदेड लोकसभेसाठी मतदान करू शकतात, पाच लक्ष अठ्ठावन्न हजार हिंगोलीसाठी आणि दोन लक्ष ब्याण्णव हजार हे लातूरसाठी मतदान करतात. यामध्ये पुरुष हे तेरा लाख एक्क्याण्णव हजार आहेत, महिला तेरा लाख दोन हजार आणि एकशे साठ हे तृतीयपंथी आपल्याकडे आहेत. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असणारे अडतीस हजार एकशे अडतीस आणि दिव्यांग म्हणून स्वतःला ज्यांनी मार्क केला आहे असे एकवीस हजार पाचशे एक्कावन्न असे मतदार आहेत. पंच्याऐंशीपेक्षा जास्त वय असणारे आणि ज्यांच्याकडे दिव्यांगत्वाचं चाळीस टक्क्यापेक्षा जास्त डिसेबिलिटी असल्याचं प्रमाणपत्र आहे अशा मतदारांसाठी होम वोटिंगचा एक पर्याय आहे. ते कंपल्शन नाही आहे किंवा त्यांना तशी सक्ती नाही, पर्याय आहे. जर त्यांची इच्छा असेल आणि प्रशासन म्हणून किंवा निवडणूक यंत्रणा म्हणून सुद्धा आम्हाला असं वाटतं की त्यांनी हा मतदानाचा उत्सव बघण्यासाठी प्रत्यक्ष केंद्रावर यावं, त्या ठिकाणी आपण सगळी सुविधा केलेली आहे. मात्र जर कुठल्या परिस्थितीनं अगदी शक्यच नसेल तर त्यांना होम वोटिंग किंवा पोस्टल वोटिंगचा पर्याय हा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आपल्याकडे तीन हजार एक्केचाळीस मुख्य पोलिंग स्टेशन आहेत आणि त्याला सहा ऑक्झिलरी किंवा सहायकारी असे पोलिंग स्टेशन आपण दिलेले आहेत.
या सगळ्या ठिकाणी ज्या आवश्यक माननीय आयोगानं दिलेल्या सूचनानुसारच्या सुविधा आहेत त्या आपण पुरवलेल्या आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये एक अभिनव प्रयोग आपण केला आहे की मतदारांना आल्यावरती रांगांमध्ये उभं राहायला लागू नये म्हणून त्यांच्यासाठी प्रतीक्षालय आपण प्रत्येक मतदान केंद्रांवरती नियोजित केली आहे, ज्या ठिकाणी फर्स्ट एड किट राहील. त्याचप्रमाणे आयोगाच्या निर्देशानुसार पाळणाघरं असतील, ज्यामध्ये लहान मुलांना तेवढ्या वेळापुरतं सांभाळण्यासाठी तिथं आपले कर्मचारी जे प्रशिक्षित असतील आणि इतर सगळे खेळणे वगैरे सुविधा असतील. त्याचबरोबर व्हीलचेअर रॅम्प या दिव्यांग किंवा ज्या लोकांना व्हीलचेअरची गरज पडते त्यांच्यासाठी ती सुद्धा व्यवस्था केली आहे. शौचालय, पिण्याचे पाणी अशी सगळी व्यवस्था आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. चाळीस ठिकाणी आपल्याकडे संवेदनशील मतदान केंद्र आहेत, ज्या ठिकाणी अतिशय अल्प मतदान होणे, एकाच उमेदवाराला मोठ्या प्रमाणावर मतदान होणे किंवा इलेक्शन रिलेटेड काहीतरी गुन्हा त्या ठिकाणी मागच्या काही काळामध्ये घडला असेल असे आहे. या सगळ्या ठिकाणी मी स्वतः आणि पोलीस अधीक्षक यांनी भेट दिलेली आहे. स्थानिक आपले S D O, S D P O यांच्या अनेक भेटी त्या ठिकाणी झालेल्या आहेत. एकूण आपल्याकडे नऊ strong rooms, ballot unit, control unit, V V PAT या सगळ्यांची पूर्तता झालेली आहे. कुठल्याही प्रकारे प्रलोभन मतदारांना दिल्या जाऊ नये यासाठी सत्त्याण्णव स्थितिक पथकं म्हणजे स्टॅटिक पोस्ट आपण निर्माण केले आहे, ज्यापैकी सतरा तेलंगणा आणि कर्नाटकाच्या सीमेवर आहेत. पंच्याण्णव आपली भरारी पथकं आपण नेमलेली आहेत, त्रेपन्न व्हिडिओ पथकं आहेत आणि तेहतीस पथकं अशी आहेत की जी वेगवेगळ्या सभा, प्रदर्शनं, रॅलीज यांना व्हिडिओग्राफीद्वारे कव्हर करतील. आपण दोनशे शहाण्णव क्षेत्रीय अधिकारी आणि क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांची नेमणूक केली आहे आणि चौपन्न क्षेत्रीय अधिकारी आणि चौपन्न क्षेत्रीय पोलीस अधिकारी यांना राखीव म्हणून आपण नियुक्त केलेलं आहे. एकूण नऊ हजार नऊशे पंचवीस हे मतदान अधिकारी कर्मचारी आपल्याला लागतात, त्यांची सुद्धा यादी अंतिम आहे, त्यांना आपण रँडमायझेशनद्वारा नियुक्ती देणार आहोत. आज मान्य आयोगानं निवडणुकीची घोषणा केल्यामुळे आचारसंहिता ही आता सुरू झालेली आहे. या अनुषंगानं राजकीय पक्षांवर जे प्रस्तावित उमेदवार आहेत त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात, त्याचप्रकारे शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि अगदी सामान्य नागरिकांवर सुद्धा अनेक जबाबदाऱ्या येतात. या अनुषंगानं मला वाटतं की सगळ्यांनी आचारसंहितेत काय करावं आणि काय करू नये याबाबत आम्ही एक विस्तृत पत्रक काढत आहोत, त्याचा एक अभ्यास करावा, त्या अनुषंगानं कारवाई करावी, कारण मान्य आयोगाच्या कडक सूचना आहेत की कुठल्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. सी विजिल या ॲपमार्फत सामान्य मतदारसुद्धा आपली तक्रार आचारसंहिता उल्लंघनाची ही नोंदवू शकतो आणि या सगळ्या प्रक्रियेचा किंवा या सगळ्या उपक्रमांचा जो परिपाक आहे तो म्हणजे मतदानाची टक्केवारी वाढणे. त्यासाठी आपण स्वीप किंवा मतदान जागृती या अंतर्गत अनेक कार्यक्रम घेत आहोत. आपण आठ मार्चला एक मोठी नवयुवतींची रॅली काढली होती. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या स्तरांवरती मतदान जागृतीसाठीचे कार्यक्रम सुरू आहेत. त्या अनुषंगानं आपला प्रयत्न हाच आहे की मतदानाची टक्केवारी वाढवावी, ती पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त व्हावी आणि यासाठी मला माझ्या सगळ्या मतदार बांधव भगिनींना आवाहन करायचं आहे की आपण यामध्ये सर्वात महत्त्वाचे घटक आहात, आपल्यासाठीच ही सगळी कारवाई सुरू आहे. त्यामुळे आपण निश्चितपणे सव्वीस एप्रिल आणि सात मे हे जे आपल्या जिल्ह्यातले दोन फेजेस आहेत त्या त्या भागासाठी त्यावेळी दिवशी आपण बाहेर निघून आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपलं योगदान द्यावं.